तर आपण आपल्या मुलांना गुड टच बॅड टच ह्याचं तर स्वतः नॉलेज द्यायलाच पाहिजे घरातून. तर ज्यावेळेस मी असं करते म्हणजे आमच्या घरात, त्यावेळेस मला म्हणले होते आमच्या घरातलेच की इतक्या लवकर काय गरज आहे, काय मुलांना कळतंय. आता मला सांगा, ते नर्सरीतल्या त्या साडेतीन वर्षाच्या मुलीवरती ते झालं, काय त्या मुलीला कळतंय? पण ॲटलिस्ट आपण एवढं तरी शिकू शकतो की अनोळखी माणसानी बोलवलं, चॉकलेट दिलं की बाळा इकडं ये, ते चॉकलेट हातात ठेवून तो जर कुठं हात लावायला लागला, चेस्टला म्हणा किंवा अजून पुढे खाली, तर ते चुकीचं आहे बाळा, तिथे कुणालाही तसं करून द्यायचं नाही. ॲटलिस्ट आपण असं एवढं तरी मुलांना सांगू शकतो आणि ही खरंच खूप गरज आहे. ज्यावेळेस आम्ही हायस्कूलमध्ये होतो त्यावेळेस आम्हाला त्यावेळेस मला वाटतं लैंगिक शोषण हा विषय आला आणि आमच्या ते शाळेत कसं होतं तुम्हाला मी खरं सांगते, पूर्ण आमची कन्या प्रशाला होती आणि सगळा लेडीज स्टाफ होता. त्याच्यामुळे शिक्षणाच्या व्यतिरिक्तही आम्हाला सामाजिक ह्या बाबतीतलं न्याय खूप आमच्या टीचरने आम्हाला तेव्हा दिलेले आहे. म्हणजे ते स्वतःचे अनुभव ऐकलेले, पाहिलेले सगळं आमच्यासोबत मॅडम शेअर करायच्या. आमच्या प्रत्येक विषयाच्या मॅडम आम्हाला सांगायच्या. आणि म्हणजे मी तर हे म्हणेन ना की खरं पूर्ण म्हणजे जेवढं शिक्षका लाभल्या त्या खरंच आत इतक्या चांगल्या लाभल्या ना की पहिल्यापासून ते आम्हाला ह्या बाबतीत जागृत करत होत्या. तरी तेव्हा एवढी हे नव्हती, पण आता ह्या मोबाईलमुळं ना पुरुषांची मेंटॅलिटी अजूनच थर्ड क्लास झालेली आहे. तो कोणतो संजय रॉय, तो कोलकात्याचा रेपिस्ट, त्याच्या मोबाईलमध्येही सगळे घाणघाण व्हिडिओ सापडलेले आहेत. आणि मग असे व्हिडिओ ज्यावेळेस हे असे नराधम बघतात तर ते अजूनही खराब होत आहे त्यांची मानसिकता, अजून राक्षसी वृत्ती ओलांडण्याच्या पलीकडे ते सीमा त्यांची पार करतात. त्याच्यामुळे आपण आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे की बाळा इथे हात लावणं म्हणजे ते चुकीचं आहे, खाली हात लावणं म्हणजे ते चुकीचं आहे. कोणी जर तसं केलं तर घरी आणि मुलांशी मेन महत्त्वाचं मुलांशी तुम्ही बॉन्डिंग असं ठेवा की मुलांनी न घाबरता तुमच्याशी सगळं शेअर केलं पाहिजे. नाहीतर मग तुम्हीच जर त्यांना म्हणला की नाही तू काहीतरी केलं असशील, तुझी काहीतरी चुकी असेल, असं केलं तर मग झालं, मग काहीच होऊ शकत नाही. त्याच्यामुळं मुलांशी फ्रेंडली राहा की त्यांना जरी असं काय वाटलं तर ते बेझिझक तुमच्याशी ते शेअर करू शकतील, तुमच्यासमोर व्यक्त होऊ शकतील. सुट्ट्यांमध्ये म्हणा किंवा अजून कधी तुम्ही काय करता, मुलींना बिनधास्त नातेवाईकांच्या घरी महिना महिना दोन दोन महिने सोडता आणि स्वतः इथे तुम्ही तुमच्या सासरी असता. पण तुमची मुलगी खरंच तिथे पाहुण्याच्या घरी तरी सेफ आहे का? मुलगा असो मुलगी आहे का? दोन दोन महिने खुशाल मुलांना स्वतःपासून लांब ठेवता, बिनधास्त राहता. नाही ना, हे चुकीचं आहे. गेल्या वर्षीचीच बघा एक घटना होती कुठली तरी, त्या बाईला नवरा नव्हता म्हणून तिने काय केलं, तिच्या दोन मुली होत्या, त्यातल्या मोठ्या मुलीला आई-वडिलांकडे शिक्षणासाठी ठेवलं होतं. दहावीपर्यंत ती मुलगी आजी आजोबांकडे होती. हळूहळू तो आजोबाच त्या मुलीचा रोज छळ करत होता, रोज तिच्यावर रेप करत होता. शेवटी तिला ह्या प्रकरणाला वाचा फोडण्यासाठी.